हाय गाईस, तर Vinay Kadu ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आम्ही धाकट्या पंढरीला. माझ्यासोबत भाऊ आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, काय मजा येते.
काय मजा करते आम्ही बघा सातगावमध्ये, तुम्हाला दिसणारच आहे.
ठीक आहे, चला आता. तर आज चाललो आम्ही रिक्षा घेऊन.
1 hour later.
तर गाईस, फायनली आम्ही सातगावला पोचलो आहोत. तर आता चाललो आम्ही दर्शनाला. तर बघा ब्लॉग कंटिन्यू तुम्ही.
दिखाती कैसा खेल बताती कलाकार। दुनिया देख रही, जमाना देख रहा है, आप लोग भी देख के जाइएगा।
लहान मुलांसाठी बघा विमान आहे खेळायला. चला. तर गाईस, आमच्यासोबत यश पण ॲड झालेला आहे. तर चला, आम्ही चाललो आता दर्शनाला. तर आज रविवार असल्या कारण गर्दी पण भरपूर आहे. मायचा हात धरून घेतला आहे, कारण गर्दी आहे भरपूर आज. दर्शनाची लाईन इकडनं आहे. दर्शन करून झाले आहे आमचं. आता निघतो आम्ही खाली जायला. आणि आज गर्दी पण भरपूर आहे एकदम, दर्शन पण नीट भेटलं नाही.
A few moments later.
आता आलो आम्ही जत्रेमध्ये. तर जत्रेची काय मजा आहे ते बघा आणि आम्ही काय काय घेतो ते.
काही जत्रेमध्ये सगळे खेळ आहेत बघा. इकडे फुगे फोडायचे आहेत. इकडे गरमागरम जिलेबी काढतात. मिठाईचा स्टॉल आहे. काय पब्लिक बघा आज किती आहे. पब्लिक बघा, पब्लिक चालायला जागा नाही आज. असल्या गर्दीमध्ये ब्लॉग करणं म्हणजे आता अवघड झालेलं आहे आम्हाला. बघूया काय जमेल तेवढा शूट करतो. तर धना घेते त्यांच्या आईसाठी वेणी. बघा वेणी कितीला काय हो, वेणी कितीला आहे? 100 रुपये. काय कमी? एकच रेट आहे का? एकच रेट आहे, फिक्स भाव आहे. बघू आता धनाला कुठली पसंत येते ते घेईल तो. दोन वेण्या चॉईस केल्यात बघा. वेण्या वेण्या आहेत प्लॅस्टिकच्या. त्यांच्या आईसाठी त्यांनी चॉईस केलेल्या आहेत. कितने का लाईट? 50 रुपये. कुछ कम? काय कमी होईल काय? माईला घेतो एक. बघा किती खेळणे आहेत. बँड बाजा घ्यायचा का आपल्याला हळदीला? बघा सगळं काय आहे ते, पोंगे पण आहेत. तर माईला दिसली लाईटवाली हेअरबँड, तर ती मागते ती, तर घेतो तिला. तर बघू आता भैया करतो तिला जराशी छोटी, कारण ती माईच्या डोक्यात बसणार नाही. तर बघू आता कशी वाटते तिला. एक नंबर, माई खुश आता. माई कशी डॅशिंग दिसते. माई इकडे बघ. कुठं आलीस? जत्रेला ना? बोल, कुठं आलीस? जत्रेला. माई गाड्या कितीला आहेत? 160, 140. हे बघ, हिला लहान मुलीला पाहिजे. गाड्याला स्टॉल आहे बघा, सगळे गाड्याला आहेत एकदम, लहान मुलांचे, मोठ्यांचे. बघू आता माईसाठी एक घेऊया. काका चष्मा कितीला आहे? काका चष्मा कितीला आहे? चष्मा कितीला आहे? हे कुठले पण घ्या, वेगवेगळ्या प्राईस आहे. थंडीसाठी स्वेटर पण आहेत.
कैसा है? 350. और रेड वाला 450. सबका किंमत अलग अलग आहे. बघा, स्वेटर पण तुम्हाला मिळू शकतं एकदम. लेडीजचे पण आहेत, जेंट्सचे आहेत, बॅगा पण आहेत. तर पाठी इकडे बघा, फॅन्सीमध्ये आहेत एकदम. हे बघा, पुमाचं आहे. याची काय किंमत आहे? याची काय किंमत आहे? 550. कलर आहे इसमें. बघा, मस्त आहेत एकदम. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या इकडे सातगावमध्ये. कितने का है? 10 रुपयाला आहे. घेतो दाजी, घे. पाळणे बघा, आकाश पाळणा सुद्धा आहे इथे. मिकी माऊस मध्ये उड्या मारतात ती बघा लहान मुलं. सगळी छोटी मंडळी आहे, पण उड्या जास्त मारत नाही. जम्पिंग जपाक मारा उड्या. गाईस, आता चालले माई आतमध्ये उड्या मारायला आणि याचा तिकीट आहे फक्त 40 रुपये. जाऊ दे. तुला मौज मौज एकदम. माईला काय उठता येत नाही आता. सगळे पोरं हॅप्पी आहेत एकदम, उड्या मारतात. माईच्या उड्या मारून झाले आहे आणि आता ती रडायला लागलेली. ठीक आहे, जाऊ दे, चला, पैसे आमचे बरबाद. चला आता पुढे जाऊया, अजून काहीतरी बघू, काहीतरी भेटेल.
बघा, धूम पिक्चर फ्लॉप गेला एकदम, गाडीमध्ये कोण नाही बसायला. तर गाईज, मोबाईलचे ग्लास सुद्धा आहे तिथे बघा, 50 रुपये आणि 100 रुपयाला आहेत. तर बघा, हा पोपट कसे वाजवतो. अरे बाबा बाबा बाबा, हे एवढा वरती उडवतो ना, शूटिंग मध्ये पण येत नाही तो. तर गाईज, चमच्यांचा स्टॉल आहे, घेतो चमचे जरा घरी. तर 50 रुपयाला एक डझन आहेत, तर घेतो मी पण. गाईस, इथे बैलसुद्धा विकायला आहेत, बघा तुम्ही. टाकला खायला, आता ते खाना खातात. बघू शकता तुम्ही, बैल वगैरे आहे तिथे. आणि आता पहिल्यासारखे नाही, पहिले भरपूर असत एकदम, तर यंदा एवढे बैल नाही इथे. बैल सेल झालेला आहे, तर याच्या अंगावर गुलाल टाकलेला आहे, म्हणजे हा सेल झालेला आहे. तर गाईस, आता आम्ही आलो मच्छी मार्केटमध्ये आणि इथे सुकी मच्छी मिळते, तर बघूया आपण मच्छी. हा, बोंबील कसे आहेत? 550. सुकट? हा, 300 रुपये किलो. आणि इकडे आंबार सुद्धा आहे. किती? 450 रुपये किलो आंबार. बघा, आंबार पण मस्त आहे एकदम. आणि मच्छी बागडा, बागडा फ्राय करो बघा. तर गाईस, या आईंच्या तर बघा किती मोठी मोठी मच्छी आहे एकदम. आई, हा कुठला मासा आहे? किती मोठा आहे एकदम, मग एकदम मोठी साईज आहे एकदम. सुकी मच्छी. मच्छी बघा, सुकी मच्छी. मार्केट पण भरपूर मोठा आहे, तुम्हाला पाहिजे ती मच्छी मिळू शकते इथे. वेशभूषा करण्यासाठी मस्त आहेत एकदम. 60 रुपयाला आहे ते मांस. मोबाईलचे कवर आहे तिथे, बघूया आपल्या मोबाईलचं कवर मिळते का.
ए बाबा, ओप्पो रेनो 12चा कवर आहे का? दाखव दाखव. ए भैया, दिखाव दिखाव. गाईज, माझ्या मोबाईलचे कवर लेडीजमध्ये आहे, तर आपल्या जेंट्समध्ये पाहिजे होता. ठीक आहे, चला जाऊ दे. नवीन मोबाईल आहे, त्याच्यामुळे कवर नाही तिथे. साठी बघा तुम्ही, स्ट्रिक सुद्धा आहेत. आपल्या वस्तू कामाच्या आहेत या सगळ्या. या स्टॉलमध्ये भरपूर काय आहे. तुम्हाला ब्लूटूथ स्पीकर सुद्धा आहे इथे. काही स्ट्रिक आहेत, पण त्या एकदम हलक्या क्वालिटीच्या आहेत. आपल्याला हलकी क्वालिटी नको, घेऊ तर आपण चांगलीच घेऊ एकदम. ते प्लेटचं दुकान आहे बघा, प्लेटी मस्त आहेत एकदम, प्लॅस्टिकच्या आहेत सगळ्या. रुपयामध्ये ट्रिमर आहे.
टीमार है, टीमार है, दाढ़ी काटो, मुच्छी काटो, दाढ़ी काटो, मुच्छी काटो, 150 ला, 150 ला.
बघा, 150 रुपयाला आहे.
150 ला. ए दाढ़ी काटो, मुच्छी काटो, 150 ला. ए चेक करके ले जाओ, चेक करके ले जाओ. टीमार है, टीमार है. ए 150 ला, 150 ला, 150 ला.
चार्जिंग किती आहे? चार्जिंग किती टिकता है?
दाढ़ी काटो, मुच्छी काटो, दाढ़ी काटो, मुच्छी काटो, 150 ला, 150 ला.
कितना देर टिकता है?
ए दाढ़ी काटो, मुच्छी काटो, 150 ला. ए चेक करके चेक करके ले जाओ.
3 घंटा.
टीमार है.
बघा, भैया बोलते 3 घंटा टिकतो चार्जिंग. तेवढे काय टिकणार नाही.
टीमार है, टीमार है.
तर एखाद तास टिकला तरी बस झाली.
150 ला, 150 ला.
काहीच आपल्याला भैयाने खास डिस्काउंट दिला आणि आपल्याला 100 रुपयात दिले. तर घेतो आपण एक ट्रिमर, येईल काम आपल्याकडे दाढी करायला. ट्रिमर विकायला.
Hero hero.
बघा फुगोटा, ये ये एक नंबर हो, एक नंबर.
एक नंबर
एक नंबर.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
अरे बाबा, इथं फुगेवाल्यांच्या झाल्या बाबा, फुगेवाल्यांच्या भांडणं झाल्या इथे. तू देतोस का मी देऊ? आम्ही नाही फुगं घेत बाबा, तुमचं भांडणं करता तुम्ही. चाललो आम्ही बाबा. तर आम्ही चाललो आता मौत का कुवा बघायला. तर बघा काय तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत वरती.
लगाओ लगाओ, पहला घंटी लगाओ.
आता मौत का कुवाच्या इथे वरती. आता बघू, आता ते अजून आले नाही. केले आताची स्टार्ट नाही, 2-3 मिनटं आता घालवतील गाडी चालू करून. का गाड्या आहेत त्यांच्या, एक बुलेट आहे आणि मारुती 800 एक आहे आणि तिकडे यामा, सगळ्यांची फेवरेट गाडी. आपल्याला गाड्यांची खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी कधी आलो की मौत का कुवा बघूनच जातो. बघा किती पब्लिक आहे बघायला. रायडर आलेले आहेत.
तर गाईज, शो संपलेला आहे, पैसा वसूल एकदम शो. चला, आता निघतो आम्ही घरी जायला आणि बघू रस्त्यामध्ये काहीतरी भेटलं तर खाऊन घेतो, कारण काहीच खाल्लं नाही आम्ही या गर्दीमध्ये. भरपूर गर्दी आहे एकदम. आता किती गर्दी आहे इथे, चालायला हिंमत नाही एवढी गर्दी आहे आणि त्याच्यामुळे मला काही शूट पण नाही नीट करता आलं.
20 minutes later.
Sagar Chinese. तर बघूया आता कशी यांची टेस्ट आहे ते. तर गाईज, आता आम्ही मागवले मलेशियन खायला, तर ऑर्डर दिलेली आहे आणि आमचं मलेशियन आलं आहे आणि मंडळी बसले खायला सगळी. तर या तुम्ही पण खायला. मस्त टेस्ट आहे, या तुम्ही पण खायला.
15 minutes later.
तर गाईज, आमचं चायनीज खाऊन झालेलं आहे, तर आम्ही निघतो आता घरी जायला. तर ब्लॉग कसा वाटला ते सांगा मला आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.